आमच्या आर्या शौर्या लाडू खाताय. आजीने बनवून आणले लाडू गावावरनं. कसे लागता बो लाडू? लाडू कसा आहे शौ? ए शौर्या, गोगोडे लाडू. आर्या, कशा आहे लाडू? कशा लाडू कशा लागतो? कशा लागतो का लाडू? हं? छान छान आहे, गोगोडे लाडू. हो, आर्या शौर्याला लाडू आवडतो. मस्त मस्त खाता ना मग लाडू. मम्माला कोण देईल लाडू? मम्माला लाडू दे चल. आरू, मला दे ना लाडू. ए आर्या, आर्या कशी खाते बघा ती. लाडू खूप आवडतो त्या दोघींना. मला दे ना शव, मम्माला दे ना लाडू. मला दे लाडू, दे मला चल. आ आ हा नाही खा तू खा. देते ग माझी आर्या. शौर्या, ए शौर्या देते ग माझी आर्या. ए आर्या, तू दे ना. बघा कसं तोंड करते. बघा नखरे बघा शौर्याची. काय करते शौर्या? खालचं नाही खायचं उचलून. काय म्हणते आर्या तू? खाली बस, बस खाली, खाली बसून खायचं. हां, गुड गर्ल. शौर्याला दे लाडू, शौर्याला दे. आरू, शौर्याला दे लाडू, दे शौर्याला दे. तू दे शौर्याला, शौर्याचा नको घेऊ तू. दे शौर्याला दे. आ आ कर शौ, आ कर तू. हां दे शौला दे. हाय फाय करा दोघी, high five. Yes, high five. Good girl झाला ग माझ्या बाबू खरंच. हां, किशी पण देता. Yes, good girl. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय करा सगळ्यांना. Bye. Flying kiss. Good girl.